आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे पितृदोष दूर करण्यासाठी किंवा पितृदोष आपल्याला लागू नये यासाठी कोणते दोन उपाय आपल्याला करायचे आहेत. आपल्या प्रगतीसाठी, आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या प्रगतीसाठी पितृसेवा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही किती जरी देवांची सेवा केली किंवा खूप सारे उपाय केले आणि जर तुम्ही तुमच्या पितरांचं स्मरण करत नसाल, त्यांच्यासाठी तुम्ही उपाय करत नसाल, बघा अनेक प्रकारच्या अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. ज्यांना पितृदोष असतो त्यांना या अडचणी किंवा काही विघ्न जी असतात ती येतात. बघा, पितृदोष हा थोड्या जास्त फरकाने प्रत्येकाला असतो, पण तो पितृदोष वाढत जाऊ नये किंवा पितृदोष भविष्यामध्ये आपल्या घराला लागू नये यासाठी तुम्ही हे दोन उपाय जर केले तर जो पितृदोष आपल्याला लागलेला आहे तो हळूहळू कमी होत जातो. त्याचबरोबर पितृदोष आपल्याला लागत नाही. त्यामुळे या दोन सेवा किंवा हे दोन उपाय मी सांगणार आहे ते नक्की तुम्ही करा. अत्यंत साधे सोपे उपाय आहे. कुठल्याच प्रकारचा तुम्हाला तासन तास उपाय करायचा नाही किंवा काही जास्त अवघड काम करायचं नाही, पण ही दोन कामं तुम्ही करायला सुरुवात करा. बघा, तुमच्या कामामधल्या अडचणी असतील किंवा विघ्न असतील शुभकार्यामधली, एखादं आपण म्हणतो ना रखडलेली कामं आहेत, वर्षानुवर्ष झाली तरी पूर्णत्वाला जात नाही आहेत, अशी कामं देखील तुमची मार्गी लागतील. त्यामुळे तुम्ही हे दोन उपाय करायला सुरुवात करा, पितृदोष नक्कीच तुमचा कमी होणार आहे. आधी मी तुम्हाला सांगते, पितृदोष जर घराला असेल तर त्या घरामध्ये काय घडतं आणि त्याचबरोबर दोन उपाय पण सांगणार आहेत पितृदोष टाळण्यासाठी, दूर होण्यासाठी किंवा लागू नये पितृदोष यासाठी. आणि त्याचबरोबर पितृदोष होऊ नये म्हणून आपण काय करायचं आहे आणि काय गोष्टी टाळायच्या आहेत हे पण मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला सांगते, पितृदोष जर असेल तर त्या घरामध्ये सतत अडचणी येत असतात. कुठलंही मंगल कार्य, शुभ कार्य करायला गेलं की त्यामध्ये असंख्य अडचणी, विघ्न येतात. ते कार्य व्यवस्थितपणे पूर्ण होत नाही किंवा त्या घरामध्ये अकाली मृत्यू होणे, अपघात होणे, त्यातून काहीतरी विचित्र घटना घडणे अशा गोष्टी होतात. आजारपण सतत असणे, घरामध्ये जास्ती सदस्य जे असतात ते आजारी असणे, एकामागोमाग आजारपण येणे, घरातील मुलांची मुलींची लग्न न ठरणे आणि लग्न जरी जुळलेलं असेल तरीही काहीतरी त्यामध्ये अडचणी येणे, संतती प्राप्ती न होणे, नोकरी न लागणे, घरामध्ये वाद विवाद भांडणं असणे किंवा मुलाने वडिलांना त्रास देणे, वडिलांची भांडणं करणे किंवा अतिशय विकोपाची भांडणं असणे मुलांमध्ये वडिलांमध्ये, हे देखील प्रखर पितृदोषाचंच लक्षण आहे. किंवा घरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण होणे, सतत काही ना काहीतरी मानसिक किंवा शारीरिक त्रास होणे, टेन्शन असणे, हे पितृदोषाचंच लक्षण आहे. तर बघा, हा पितृदोष दूर करण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्यात आणि काही टाळायच्या देखील आहेत. हे लक्षात घ्या, पितृदोष जो असतो तर तो आपल्या 3 पिढ्यांपासून आपल्याला लागतो. पितृदोष का लागतो? तर आपल्या आधीच्या पिढ्यांमध्ये कोणाकडून जर आपल्या पितरांची सेवा करायची चुकलेली असेल, राहून गेलेली असेल सेवा करायची, तर तो पितृदोष आपल्याला लागू शकतो. त्यामुळे बघा, हा पितृदोष दूर होण्यासाठी आपण स्वतः उपाय करणं महत्त्वाचं आहे. बऱ्याच जणांचं असं मत असतं, आमचे सासू सासरे करतात मग आम्ही कशाला करू, ते करतात म्हटल्यावरती आमचा पितृदोष दूर होईल. किंवा आम्ही आमच्या गावी नाही, सर्व्हिसनिमित्त आम्ही शहरात आहोत किंवा दुसऱ्या गावी आहोत, तर आम्ही कशाला मग करू सेवा, कारण आमचं जे घर आहे ते रेंटचं आहे, भाड्याचं आहे, तर तिथे पितरांची सेवा कशी करावी. लक्षात घ्या, तुम्ही कोणत्याही शहरात असू द्यात, गावी असू द्या, तुमच्या मुख्य घरी नाही आहे, तुम्ही रेंटनी राहताय, काहीही हरकत नाही. पितरांची सेवा ही तुम्ही कुठूनही करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरातील फक्त तुमचे सासू सासरे करतायत म्हणून तुम्ही पितरांची सेवा करायची नाही असं होत नाही. तुमचे पण ते पित्र आहेत, त्याच्यामुळे तुम्ही पण त्यांची सेवा अवश्य करायची आहे. हे जे आयुष्य आहे आपल्याला मिळालेलं ते पितरांच्या आशीर्वादामुळेच आहे. आपले पित्र होते म्हणूनच आपण आज हे आयुष्य जगत आहोत किंवा जे काही आपल्याला सुख समृद्धी भरभराट मिळत असते, आपला वंश पुढं जात असतो, आपल्याला संतानप्राप्ती होत असते, तर हे देखील आपल्या पितरांच्या आशीर्वादामुळेच होत असतं. त्यामुळे त्यांचे आभार मानायला आपल्याला विसरायचं नाही. जर आपण त्यांचं स्मरण कधीच करत नसू तर ते आपल्यावर रुष्ट होतात.
कारण हे जे आयुष्य आहे तेच आपल्याला पितरांमुळे मिळालेलं आहे. त्यामुळे आपण कधीतरी त्यांचं स्मरण नक्कीच केलं पाहिजे. यामुळे आपल्या पितरांना सद्गती मिळते, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या मुलाबाळांवर राहतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे जिथे कुठे तुम्ही असाल तिथे स्वतः तुम्ही या दोन सेवा करा, हे उपाय करा. घरामधले इतर तुमचे कोणी असतील ते करत असतील सेवा, तरीही तुम्ही ही सेवा तुमच्या तुमच्या घरामध्ये करू शकता. आता बघा, पितृदोष होऊ नये म्हणून काय काय आपण करू शकतो. दान धर्म जे असतो तर त्याला महत्त्व द्या. अन्नदान करा, पाणी दान करा. गरजू मुलं आहेत किंवा विधवा महिला आहेत त्यांना दान करा, अन्नदान करा, वस्त्रदान करा. जे खरंच गरजू आहेत त्यांना तुम्ही हे दान करू शकता. यामुळे देखील पितृदोष बऱ्याच प्रमाणात कमी होतो. वस्त्रदान तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुमच्या मस्तकाला चंदनाचा टिळा लावायला सुरुवात करा. आपल्या घरामध्ये कधी कोणाचा अपमान करू नका. तुमच्या घरामध्ये जो कोणी येईल त्याचं तुम्ही आदरातिथ्य करा. त्याला चहा, दूध काहीतरी तुम्ही द्या आणि त्याला काहीतरी खाऊ घालून तुम्हाला पाठवायचं आहे, जेणेकरून तुमच्या घरातून एखादी व्यक्ती समजा आलेली आहे तर ती हसत तुमच्या घरातून बाहेर पडली पाहिजे. कोणाचा अपमान होईल असं वागायचं नाही. अमावस्या, पौर्णिमा या दिवशी मांसाहाराचं सेवन करू नका. मांसाहार आपल्याला टाळायचा आहे. शनिवारी मांसाहार करू नका. अमावस्या जेव्हा असते त्या अमावस्या दिवशी दही भात जो असतो तर नक्की अंगणामध्ये ठेवा दही भात, जेणेकरून कावळे किंवा पशुपक्षी ते दही भात जे आहे ते खाऊन जातील. अमावस्येच्या दिवशी फक्त एवढं तुम्ही काम करा, घराच्या भोवतीने दही भात शिंपडा. यामुळे काय होतं तर बऱ्याच प्रमाणामध्ये पितृदोष आपला दूर होतो. तर अमावस्येच्या दिवशी या गोष्टी तुम्ही करू शकता. शनिवारी, मंगळवारी हनुमान चालिसाचं पठण करत चला. घरामध्ये सर्वांनी केलं तरीही चालेल, येत नसेल तर तुम्ही ऐकू शकता, पण हनुमान चालिसेचं पठण केल्याने देखील बऱ्याच प्रमाणात पितृदोष हा दूर होतो. तर या गोष्टी ज्या आहेत तर आपल्याला त्यांचं पालन करायचं आहे, हे लक्षात घ्या. यामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये पितृदोष जो असतो तर तो दूर होत असतो. तर आता बघूया कुठले दोन उपाय आपल्याला पितृदोष दूर करण्यासाठी करायचे आहेत. पहिला उपाय तुम्हाला सांगते काय करायचं आहे. तर एक पणती तुम्ही घेऊन ठेवा. मातीचा दिवा जो असतो तर तो एक तुम्हाला लागणार आहे. तर ही पणती जी आहे ती फक्त तुम्ही पितृसेवेसाठी या उपायासाठीच ठेवून द्या. आता काय करायचं आहे तुम्हाला, त्या पणतीमध्ये मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे.
या दोन तेलापैकी तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता. त्यासाठी तुम्ही विकत आणा, मोहरीचं आणा किंवा तिळाचं आणा. आता या दिव्यामध्ये मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे, सिंगल वात टाकायची आहे आणि दर शनिवारी संध्याकाळी 6 नंतर तुम्हाला काय करायचं आहे तर असा हा दिवा प्रज्वलित करून घराच्या दक्षिण भागात लावायचा आहे, दक्षिणेकडे तोंड करून. दक्षिण दिशा ही यमाची दिशा आहे आणि त्याचबरोबर पितरांची दिशा देखील दक्षिण दिशाच असते. त्यामुळे शनिवारच्या दिवशी संध्याकाळी 6 नंतर असा दिवा तुम्ही दक्षिणेला तोंड करून प्रज्वलित करा. दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ असतील तर ते टाका आणि दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला पितरांचं स्मरण करायचं आहे. महिलांनी सासरच्या माहेरच्या दोन्ही पितरांचं स्मरण करायचं आहे. काही चुकलं माकलं असेल तर आम्हाला माफ करा आणि माझ्या संपूर्ण कुटुंबावर तुमचे शुभाशीर्वाद असू द्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. संपूर्ण कुटुंबाने जरी अशा प्रकारे तिथे नमस्कार केला तरीही चालेल. फक्त शनिवारी आणि अमावस्येला तुम्ही असा दिवा जो आहे संध्याकाळी 6 नंतर प्रज्वलित करायचा आहे. बघा, तुम्ही हा उपाय करायला सुरुवात करा. दर शनिवारी संध्याकाळी 6 नंतर, अगदी तुम्ही रात्री 10ला लावला दिवा तरी चालेल, पण संध्याकाळी 6 नंतर लावायचा आहे आणि अमावस्येला पण संध्याकाळी तुम्हाला असा दिवा लावायचा आहे. काहीच दिवसामध्ये तुम्हाला याचा खूप चांगला फरक जाणवेल. अनेक प्रकारच्या अडचणी, विघ्न जे आहेत ते दूर झालेले तुम्हाला दिसेल. ज्या काही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नव्हतं, रखडलेली होती, ती देखील मार्गी लागताना दिसेल. दिव्याखाली जे तांदूळ आपण ठेवतोय तर काय करायचं, दुसऱ्या दिवशी ते तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे किंवा एखादं जे रोप आहे, झाड आहे तिथे टाकलं तरीही चालेल. आणि तोच दिवा तुम्ही पुन्हा पुढच्या शनिवारी तिथे दिवा प्रज्वलित करण्यासाठी वापरायचा आहे. फक्त साधा सोपा उपाय आहे. आता दुसरा उपाय बघूया. या उपायासाठी तुम्हाला सोमवारच्या दिवशी संध्याकाळी जिथे पाण्याचा हंडा, माठ आहे तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे तर एक फक्त तांदळाचा जो शीत आहे तो घ्यायचा आहे. फक्त एक लागणार आहे, फक्त अखंड तांदूळ घ्यायचा आहे. जिथे दिवा तुम्ही हंड्याजवळ किंवा माठाजवळ लावलेला आहे तिथे तुम्हाला उभं राहायचं आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे आणि त्यानंतर पितरांचं स्मरण करून तो तांदळाचा जो शीत आहे एक, तो आपल्या देवघरामध्ये जे शिवलिंग असतं त्यावर अर्पण करायचा आहे आणि तिथे हात जोडून तुम्हाला पितरांचं पुन्हा स्मरण करायचं आहे. या उपायाने देखील बऱ्याच प्रमाणामध्ये पितृदोष दूर होतो.
किंवा तुम्ही तो तांदळाचा शीत जो आहे तर तो शिवमंदिरामध्ये जाऊन तिथे शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. एवढंच करायचं आहे. फक्त तुम्ही सोमवारी करू शकता किंवा मग अमावस्येला केलं तरीही चालेल. फक्त तुम्हाला एक दिवा जो आहे तो माठापाशी जिथे पाणी कुठं आपण भरून ठेवतो हंडा आहे तिथे एक दिवा फक्त लावायचा आहे. एक तांदळाचा शीत घ्यायचा आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे हातामध्ये घेऊन आणि तो शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. घरातल्या शिवलिंगावर करा किंवा मंदिरात जाऊन करा, काही हरकत नाही. त्याचबरोबर काळी उडीद जे असतात तर काळ्या उडदाचं दान तुम्ही करा. शनिवारी हनुमान मंदिरामध्ये जाऊन हनुमंताच्या चरणापाशी काळे तीळ जे आहे तर ते अर्पण करा. यामुळे देखील बऱ्याच प्रमाणामध्ये पितृदोष असतो तो दूर होतो. पितरांचं स्मरण करायला विसरू नका. तर अशा प्रकारे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हे मी 2-3 उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत. जो तुम्हाला करायचा आहे तो तुम्ही करू शकता. अगदी प्रखर पितृदोष असेल तरी देखील त्यातून हळूहळू तुमची सुटका होणार आहे. त्यामुळे बघा, पितृदोष आपल्याला भविष्यामध्ये लागू नयेत. त्याचबरोबर पितृदोष काही ना काहीतरी असतातच प्रत्येक घराला, तर ते दूर व्हावेत यासाठी प्रत्येकाने हे उपाय करायला सुरुवात करा. 2-3 उपाय मी सांगितलेले आहेत. व्हिडिओला अधिक अधिक शेअर करा, म्हणजे बऱ्याच जणांना या गोष्टी माहीत नसतात त्या समजतील आणि त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खरंच खूप उपयोगी ठरेल. कदाचित त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना काहीतरी चांगला मार्ग मिळेल.